डेला रिसॉर्ट लोणावळा इथं 8-8 दिवस कोण कोणाबरोबर मुक्कामाला होतं ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेश. तुम्ही काय सांगायला लागले हा? आणि म्हणून मला अधिकच काही बोलायचं नाही. अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील, अनिल भोसले पुण्याचा जेलमध्ये, तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी 3दा केलाय, तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये 5 वर्ष, त्याच्यावरती बोलायचं नाही. परंतु हे आका इतने करोड, मी मुकेशचे गाणं ऐकलं होतं, जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, कल खेल में हम हो न हो गर्दिश में तारे रहेंगे सदा. हा? असं काहीतरी गाणं. ते लड़कपन खेल में खोया, जवानी नींद भर सोया. सो इतका माल कमवून काय करायचे? खुदा के पास तो ऐसा जाने का है 3.5 फूट में. 3.5 फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून 50 फुटाचा मर्डर रचलेलं बघितलंय का कोणी? नाही ना. अरे 5,000 कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा 3.5 फुटातच जावं लागतंय. आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे, त्याला सुद्धा 3.5 फुटातच घाल. आका तुला एवढं कमवायची गरज काय होती रे? आणि एवढं करून आमचं लेकरू मारलं का तू? कशासाठी मारलं? ज्या पद्धतीने मारलंय, व्हिडिओ शूटिंग काढली, पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले. हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारलंय, तितक्याच बेकार पद्धतीने जल्लाद ज्यावेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.